शेतकरी मित्रांनो नमस्कार. संवाद बळीराजाचा या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. आणि मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत बारामतीचं मार्केट हे ताजे बाजारभाव जाणून घेण्यासाठी. तर मित्रांनो, चॅनलला व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर आपल्या इतरही शेतकरी बांधवांना शेअर करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करू.
तुझी परिस्थिती तशी झाली. दोन
मित्रांनो, या ठिकाणी कोथिंबीर दोन रुपयापासून
दोन रुपयानं कोथमिरीला गिरायक नाही, दोन रुपये तरी गिरायक नाही.
दोनच रुपये.
टॉपचा शापू आहे, तीन रुपये माल याला, तीन रुपये.
त्याचबरोबर मित्रांनो, हे शापू सुद्धा बघू शकता तुम्ही, तीन रुपये तीन रुपये प्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो, मेथी बघू शकता, हे आठ रुपयाप्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते.
आठशे रुपये मिळते, आठशे.
मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता पालक सात रुपयाप्रमाणे आपल्याला या बारामतीच्या मार्केटमध्ये बघायला मिळतोय. त्याचबरोबर मुळा बघू शकता, मुळा हा वीस रुपयाप्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय. त्याचबरोबर मित्रांनो, घेवडा बघू शकता तुम्ही, पस्तीस रुपयाप्रमाणे आपल्याला या बारामतीच्या मार्केटमध्ये बघायला मिळतोय. त्याचबरोबर मित्रांनो, भेंडी बघू शकता तुम्ही, भेंडी हे तीस रुपयाप्रमाणे या बारामतीच्या मार्केटमध्ये बघायला मिळते. त्याचबरोबर काकडी पंचवीस पासून ते तीस पर्यंत आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो, हे बघू शकता कारलं हे वीस रुपयाप्रमाणे या बारामतीच्या मार्केटमध्ये बघायला मिळतंय. मित्रांनो, बीन्स बघू शकता तुम्ही, बीन्स हा चाळीस पासून साठ पर्यंत आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय. मित्रांनो, या ठिकाणी कोबी बघू शकता तुम्ही, पंधरा रुपयाप्रमाणे आपल्याला या बारामतीच्या मार्केटमध्ये बघायला मिळतोय. त्याचबरोबर मित्रांनो, फ्लावर बघू शकता तुम्ही, वीस रुपयाप्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय. मित्रांनो, या ठिकाणी पेरू बघू शकता तुम्ही, चाळीस रुपयापर्यंत आपल्याला या बारामतीच्या मार्केटमध्ये बघायला मिळतोय. त्याचबरोबर मित्रांनो, हे वांग बघू शकता तुम्ही, तीस रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतंय. त्याचबरोबर मित्रांनो, हा भोपळा बघू शकता तुम्ही, दहा रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय. मित्रांनो, या ठिकाणी लसूण बघू शकता तुम्ही, पन्नास पासून ते सत्तर ऐंशी रुपयांपर्यंत आपल्याला या बारामतीच्या बाजारमध्ये बघायला मिळतोय. मित्रांनो, हे नवीन आलं बघू शकता तुम्ही, हे वीस रुपयापासून ते आपल्याला पन्नास रुपयांपर्यंत या बारामतीच्या बाजारामध्ये बघायला मिळते, वीस पासून पन्नास पर्यंत. त्याचबरोबर मित्रांनो, गाजर बघू शकता तुम्ही, चाळीस रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. मिरची कशी?
मिरची सत्तर रुपये किलो.
मिरची सत्तर रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. मित्रांनो, आहे बाजार बारामतीचा बाजार, या ठिकाणी बघू शकता तुम्ही. मित्रांनो, लिंब बघू शकता तुम्ही, वीस रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहेत.
या दोघांची एकदा शूटिंग घ्यावं चांगली जरा.
मित्रांनो, राजमा बघू शकता तुम्ही चाळीस रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतो. मित्रांनो, या ठिकाणी राजमा बघू शकता तुम्ही सत्तर रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय. मित्रांनो, वाटाणा बघू शकता तुम्ही सत शंभर रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय. मित्रांनो, शिमला बघू शकता तुम्ही पन्नास रुपये किलोप्रमाणे आपल्याला या बारामतीच्या मार्केटमध्ये बघायला मिळते. हे बघू शकता तुम्ही. मित्रांनो, हा काळा घेवडा बघू शकता तुम्ही शंभर रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतो या बारामतीच्या मार्केटमध्ये. त्याचबरोबर मित्रांनो, शेवगा बघू शकता तुम्ही तीस रुपयाप्रमाणे आपल्याला या बारामतीच्या मार्केटमध्ये बघायला मिळतोय. मित्रांनो, तोंडली बघू शकता तुम्ही वीस रुपये किलोप्रमाणे आपल्याला या बारामतीच्या मार्केटमध्ये बघायला मिळत आहेत. मित्रांनो, बीट बघू शकता तुम्ही तीस रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय, तीस रुपये किलोप्रमाणे. मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता भोपळा हा दीडशे रुपयाला बॅग याप्रमाणे आपल्याला या बारामतीच्या मार्केटमध्ये बघायला मिळतोय. त्याचबरोबर मित्रांनो, दोडका बघू शकता तीस रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय. मित्रांनो, वांग बघू शकता या ठिकाणी वीस रुपये किलोप्रमाणे आपल्याला या बारामतीच्या मार्केटमध्ये बघायला मिळतोय. मित्रांनो, फ्लावर बघू शकता तुम्ही दीडशे शंभर ते दीडशे रुपये कॅरेट प्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय. हा माल हे बघू शकता.
सांगा तिथं माईक मध्ये कळू द्या शेतकरी. रुपये किलो वांगे पंचवीस.
मित्रांनो, या ठिकाणी हे वांग बघू शकता तुम्ही पंचवीस रुपये किलो प्रमाणे आपल्याला या बारामतीच्या मार्केटमध्ये बघायला मिळतंय. मित्रांनो, या ठिकाणी ड्रॅगन फ्रूट बघू शकता तुम्ही शंभर रुपये किलो प्रमाणे आपल्याला या बारामतीच्या मार्केटमध्ये बघायला मिळतंय. हे बघू शकता.
हे लहान आहे साठ रुपये किलो, लहान साठ रुपये किलो.
हे हे लहान साईज बघू शकता तुम्ही साठ रुपये किलो प्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते.
हा लहान साईज साठ रुपये किलो. हा पेरू आहे बघा तिकडे तीस रुपये किलो.
मित्रांनो, पेरू बघू शकता तीस रुपये किलो प्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय, तीस रुपये किलो.
एक नंबर पिंक तैवान पेरू आहे.
हा पिंक तैवान आहे.
हा पिंक तैवान व्हरायटी आहे त्याची.
ओके, हां हां चालेल.
एक नंबर माल आहे तयार.
मित्रांनो, टोमॅटो बघू शकता तुम्ही टोमॅटो सहाशे रुपये कॅरेट प्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतंय. मित्रांनो, हे आगोरा वांग बघू शकता तुम्ही पंचवीस रुपये किलो प्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतंय. मित्रांनो, या ठिकाणी वांग बघू शकता तुम्ही पंधरा पासून वीस पर्यंत आपल्याला या बारामतीच्या मार्केटमध्ये बघायला मिळतंय. मित्रांनो, या ठिकाणी वाटाणा बघू शकता तुम्ही हा नव्वद रुपये किलो प्रमाणे, त्याचबरोबर हा ऐंशी रुपये किलो प्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय. मित्रांनो, मोसंबी बघू शकता तुम्ही पस्तीस रुपये किलो प्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते.
पेरू बघू शकता तुम्ही, तीस तीस रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय पेरू, हे बघू शकता. मित्रांनो, या ठिकाणी आंबा बघू शकता तुम्ही, हा तीस रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय. मित्रांनो, या ठिकाणी बटाटा बघू शकता तुम्ही, हा बटाटा आहे चौदा पासून अठरा पर्यंत आपल्याला या बारामतीच्या मार्केटमध्ये बघायला मिळतोय. आणि कांदा
कांदे दहा रुपयापासून तर चौदा रुपयापर्यंत, एकदम सुपर असेल तर पंधरा रुपये.
मि- मित्रांनो दहा पासून पंधरा पर्यंत आपल्याला या बारामतीच्या मार्केटमध्ये बघायला मिळतोय कांदा, हे बघू शकता. मित्रांनो, या ठिकाणी पात बघू शकता तुम्ही, दहा रुपये प्रमाणे आपल्याला या बारामतीच्या मार्केटमध्ये बघायला मिळते.
शापू कोथमीर स्वस्त असल्यामुळं पाथीचे रेट सुद्धा कमी झालेले आहेत, नाहीतर ही दहा पाच दहा रुपयाने आरामशीर विकत असते.
किती रुपयांनी?
दहा रुपयाने.
त्याचबरोबर मित्रांनो, या ठिकाणी गावरान डोसा बघू शकता तुम्ही, दहा रुपये पेंडीप्रमाणे आपल्याला या बारामतीच्या मार्केटमध्ये बघायला मिळतोय. त्याचबरोबर मित्रांनो, कोबी बघू शकता, हा अडीचशे रुपये कॅरेट प्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय. आणि हे वांग बघू शकता, वांग पंचवीस रुपये किलो प्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय. त्याचबरोबर मित्रांनो, या ठिकाणी आठशे रुपये कॅरेट प्रमाणे आपल्याला टोमॅटो बघायला मिळतोय, हे बघू शकता तुम्ही. त्याचबरोबर मित्रांनो, या ठिकाणी कोथिंबीर बघू शकता तुम्ही, पाचशे रुपये शेकडाप्रमाणे आपल्याला या बारामतीच्या मार्केटमध्ये बघायला मिळते. मित्रांनो, पुदिना बघू शकता तुम्ही, आज पाच रुपये पेंडीप्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते, हे बघू शकता तुम्ही, पाच रुपये पेंडीप्रमाणे. मित्रांनो, टोमॅटो बघू शकता तुम्ही, साडेचारशे पासून सहाशे पर्यंत आपल्याला कॅरेट या ठिकाणी बघायला मिळते.
आणि तुम्हाला ऐका की तुम्हाला पाचशे करतोय अडचण.
तर मित्रांनो, हा होता बारामतीचा बाजार. पुन्हा भेटू उद्या सकाळी. धन्यवाद.